नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज मी मेथीचे लाडू बनवणार आहे. तर मुलांनासुद्धा खूप आवडतील अशा पद्धतीने मी लाडू बनवणार आहे. तर चला बघूया कसे बनवायचे ते. तर मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी गूळ घेतलं आहे, एक वाटी किसून घेतलेलं खोबरं, एक वाटी खारीक बारीक केलेलं, एक अर्धी वाटी मेथ्याची पावडर, अर्धी वाटी असलबी आणि ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि तूप. तर मी आता कढईमध्ये तूप घालून घेते. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. तर आता पूर्ण डिंक तळून घ्यायचं. डिंक तळून झालं की काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी तूप घालून आपलं गव्हाचं पीठ भाजून घेते. कलर चेंज होईपर्यंत गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता आपलं गव्हाचं पीठ भाजून झालं आहे, आता ते काढून घेऊया आणि कढईमध्ये तूप घालून घ्यायचा. मी मोठे दोन चमचे असं तूप घात घातलं आहे. तर तूप गरम झालं की असलबी घालायचा त्यामध्ये. तर अर्धी वाटी मी असलबी घालते. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी मेथी पावडर घालते. आता अर्धी वाटी मी गूळ घालून घेते, कारण आपल्याला खारीक पावडर घालायची आहे. तर मी अर्धी वाटी गूळ घातलं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालं की त्यामध्ये थोडं दूध घालायचं, दोन तीन चमचे असं दूध घालून घेते. आता हे पूर्ण असं परतून घ्यायचं. परतून झालं की त्याच्यामध्ये मी किसून घेतलेलं, किसून भाजून मिक्सरला वाटून घेतलेलं खोबरं, सुकं खोबरं आणि खारीक पावडर घालून घ्यायची. आता हे पूर्ण सारखं मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये डिंक घालून घ्यायचा. तर मी मिक्सरला नाही वाटलेला, असाच अख्खाच डिंक घातला आहे.
तर हा डिंकसुद्धा असं चुरून जातो लाडू करता वेळेस, हाताने मिक्स करून घ्यायचं. आता काजू बदामाचे काजू बदाम मी टेचून घेतलेले आहेत ते घातले. आता त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ घालते. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. तर गरम असताना चमच्यानेच फिरून घ्यायचं, मग थंड झालं की हाताने मस्त मळून असं एकजीव करून घ्यायचं ते. तर असं स्लो गॅसवर मी करते. पूर्ण मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा. आता त्याच्यामध्ये वेलची पूड घालते मी एक चमचा. आता हे सगळं हाताने एकजीव करून घ्यायचं असं दाबून, म्हणजे डिंक आहे तो बारीक होऊन जातो. हे बघा, अशा पद्धतीने असं एकजीव करून घ्यायचं आणि लाडू वळवून घ्यायचे. तर आता आपण लाडू वळवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने लाडू वळवायचे. तर मेथ्या घालूनसुद्धा हे लाडू अजिबात कडू लागत नाहीत. तर छान असे हे आपले मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. तर मुलांनासुद्धा खूप आवडतात हे लाडू, मुलं खातात आवडीने. तर आपले मेथीचे लाडू आता पूर्ण असे वळवून झालेले आहेत. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर कशी वाटली ही व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.